नमस्कार. आज आपण ऐकणार आहोत एक नवीन कथा. कथेला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग कथेला सुरुवात करूया. आजच्या कथेचे नाव आहे आठवण मायेची. विशालसोबत लग्न करून स्वाती त्याच्या घरी आली. लग्नानंतरचे सगळे विधी त्याच्या नातेवाईकांनी अगदी व्यवस्थित पार पाडले. थोड्या दिवसांनी सगळे आपापल्या घरी निघून गेले आणि दोघांचा संसार सुरू झाला. दोघेही अनाथ. विशालला त्याच्या काका काकूने सांभाळले होते. शिक्षण पूर्ण झाले, नोकरी लागली. मग त्याने स्वतःचे घर घेऊन स्थिरावल्यानंतर तो लग्नाला तयार झाला. लग्नासाठी त्याची अट होती की तो एखाद्या अनाथ मुलीसोबत लग्न करणार. ही अट काकांनी मान्य केली आणि त्यानुसार त्यांनी अनाथ आश्रममध्ये राहणाऱ्या स्वातीला विशालसाठी पसंत केले. स्वाती 4 वर्षाची होती तेव्हा स्वातीच्या आई-वडिलांचा अपघाती मृत्यू झाला होता. तिला सांभाळायला एका मामाशिवाय कोणीच नव्हते. पण मामीने तिला सांभाळायला नकार दिला. मामाने नाइलाजाने तिला धर्मवीर अनाथाश्रममध्ये आणून सोडले. स्वातीच्या आईवडिलांचा पैसा सगळा तिच्या नावावर बँकेत ठेवून आश्रमाच्या संस्थापक माधुरीताईंना तो पैसा तिच्या शिक्षणासाठी खर्च करायला सांगितला. स्वाती जात्याच हुशार होती. तिने पदवीपर्यंतचे शिक्षण पूर्ण केले आणि स्वतःच्या उपजीविकेसाठी ती एका ठिकाणी नोकरी करू लागली. विशाल आणि त्याच्या काकांनी बऱ्याच आश्रमात जाऊन मुली पाहिल्या होत्या, पण त्यांना कोणी आवडत नव्हते. असेच एक ओळखीच्या माणसाने या आश्रमात जायला सांगितले. इथे येऊन त्यांनी स्वातीला पाहिल्यावर त्यांना स्वाती पसंत पडली. दोघांच्या सहमतीने यथावकाश लग्न झाले आणि स्वातीला तिच्या हक्काचे घर मिळाले. लग्नाच्या धामधुमीनंतर सगळं शांत आल्यावर स्वातीला लक्षात आले की तिच्या गळ्यात तिची सोन्याची साखळी नाहीये. तिने सगळे घर शोधले, पण तिला काही ती साखळी सापडली नाही. ती अगदी रडकुंडीला आली. तिला काहीच सुचेना. विशाल बाहेर गेला होता. संध्याकाळी तो घरी आला. स्वातीचा रडवेलेला अवतार बघून तो खूप घाबरला. तिला जवळ घेत त्याने काय झाले म्हणून विचारले. तिने रडत रडत तिची साखळी हरवल्याचे त्याला सांगितले. तिची समजूत काढत तो तिला म्हणाला, रडू नको, आपण दुसरी घेऊन येऊ. स्वाती त्याला म्हणाली, मला तीच साखळी हवी आहे. ती माझ्या आईबाबांची निशाणी होती माझ्याजवळ.
कुठे हरवली असेल? स्वातीचे बोलणे ऐकून विशालसुद्धा काळजीत पडला की साखळी कुठे गेली असेल. मागच्या 10-12 दिवस तर घर पाहुण्यांनी भरले होते. कुणाला सापडले असेल तर विचारायचे तरी कसे कोणाला? कुणाला विचारावे आणि त्यांनी जर चुकीचा समज करून घेतला तर नातेसंबंध वाईट व्हायचे. विचार करून त्याने स्वातीला समजावून सांगितले की आपण घरातच शोधू. तुझे बाकीचे दागिने जिथे ठेवले आहेत त्यात पण एकदा बघून घेऊ परत एकदा. दोघांनी पुन्हा एकदा सगळं कपाट वर खाली करून तपासून पाहिलं, पण कुठेच काही सापडलं नाही. स्वातीला एकदम गळून गेल्यासारखं झालं. विशाल पण काही करू शकत नव्हता. असेच 2-3 दिवस गेले. स्वाती स्वतःला कशीतरी सावरत होती, पण आठवण आली की रडत बसायची. दोघांचे रुटीन चालू झाले. स्वातीला साखळीचा हळूहळू विसर पडत होता. कधीतरी मनातून आईबाबांची शेवटची ठेवसुद्धा हरवली म्हणून स्वतःला कोसत राहायची. एके दिवशी विशालने तिला ऑफिसमधून लवकर ये, बाहेर जायचे आहे म्हणून फोन करून सांगितले. संध्याकाळी मग दोघेही आवरून बाहेर पडले. विशाल तिला एका गणपतीच्या मंदिरात घेऊन गेला. दर्शन घेऊन दोघे तिथल्या मोकळ्या जागेत निवांत जाऊन बसले. विशालने तिला डोळे बंद करायला सांगितले. स्वातीला नक्की काय करतो आहे हा हे काही कळेना. तिने डोळे बंद केले. त्याने हळूच तिच्या गळ्यात काहीतरी घातले आणि तिला डोळे उघडायला लावले. स्वातीने डोळे उघडून बघितले आणि गळ्यात काय घातले त्याला हात लावून पाहिले. तिच्या हाताला साखळी आणि त्यामध्ये अडकवलेले एक पदक हाताला लागले. तिला अतिशय आनंद झाला, कारण तिची साखळी तिला विशालने परत मिळवून दिली होती आणि त्यात एक सुंदर पदकसुद्धा अडकवलेले होते. तिला आनंदाने अगदी रडायला आले. विशालला खूपदा ती thank you म्हणत होती. स्वातीने विशालला विचारले की साखळी तुमच्याकडे कशी काय? विशालने तिला सांगितले की त्याच्या चुलत बहिणीच्या साडीमध्ये ती साखळी अडकून तशीच तिच्या कपड्यांसोबत आली होती. घरी गेल्यावर कपडे नीट आवरून ठेवताना तिला ती साखळी दिसली. सोन्याची साखळी होती आणि ती घरातल्याच कोणाची तरी असेल म्हणून तिने तेव्हा जमलेल्या सगळ्या पाहुण्यांना विचारले. तसेच तिने विशालला सुद्धा फोन करून विचारले. विशालने ती स्वातीची आहे म्हणून सांगितले आणि त्याच्याशी स्वातीची असणारी जवळीक पण सांगितली. तिच्या लक्षात आले तसे तिने साखळी लगेच पाठवते म्हणून विशालला सांगितले. तिच्या नवऱ्याने ती साखळी विशालला आणून दिली. विशालने मग त्यात एक पदक बनवून घेतले आणि आज स्वातीला दिले. विशाल तिला म्हणाला, या पदकाची एक खासियत आहे. स्वातीने चमकून त्याकडे पाहिले आणि काय आहे म्हणून त्याला विचारले. विशालने ते पदक एका बाजूने मधोमध उघडले. त्यात स्वातीच्या आई आणि बाबांचा फोटो लावलेला होता.
लग्न झाल्यावर आश्रम सोडताना स्वातीच्या आईबाबांच्या सगळ्या वस्तू आणि त्यांची बँकेची पासबुके माधुरीताईंनी स्वातीला दिली होती. त्यातूनच त्यांचे फोटो घेऊन विशालने त्या पदकात बसवून घेतले. आईबाबांचा फोटो त्या पदकामध्ये बघून स्वातीला हुंदका आवरला नाही. ती तशीच विशालच्या हाताला पकडून रडू लागली. त्याने तिला स्वतःला सावरायला लावले. बाप्पाच्या पाया पडून मग दोघेही तिथून निघाले. एका चांगल्या हॉटेलजवळ गाडी थांबवून दोघांनी जेवण केले आणि मग घरी परतले. या कथेच्या लेखिका आहेत सविता तुपे. ही कथा तुम्हालाही आवडली असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.